बातमी पुण्यातली आहे. तरुणीला एकांतामध्ये मिठी मारण्याचा प्रयत्न केला गेलाय. विनयभंग करणाऱ्या ज्योतिषाला अटक झाली आहे. तरुणीला एकांतामध्ये बोलावून मंत्र देण्याच्या ऐवजी विनयभंग करण्याचा प्रयत्न झालाय. पुण्यातील संतापजनक घटनेनंतर ज्योतिषाच्या पोलिसांनी मुसक्या आवळलेल्या आहेत. पत्रिका पाहून भविष्य सांगण्याचा दावा करणाऱ्या या भोंदू ज्योतिषानं हे कृत्य केलंय. पुण्यातील धनकवडी भागातली ही घटना आहे, यामुळे संताप व्यक्त केला जातोय. रेवती हिंगवे या संदर्भातली माहिती देत आहेत. रेवती, प्रकरण काय आहे नेमकं?
अ, नक्कीच आपण बघतोय की पुण्यातील एक धक्कादायक घटना ही समोर आलेली आहे. एकांतात मिठी मारण्याचा प्रयत्न हा एका ज्योतिषाने केलेला आहे आणि या विनयभंग करणाऱ्या ज्योतिषाला खरं तर पुणे पोलिसांनी अटक देखील केलेली आहे. एकांत एकांतात बोलवून मंत्र देण्याच्या ऐवजी विनयभंग करण्याचा प्रयत्न हा करण्यात आलेला आहे. खरं तर त्याला अटक केलेली आहे आणि पत्रिका पाहून भविष्य सांगण्याचा दावा हा एका भोंदू ज्योतिषीने केलेला आहे. धनकवडी परिसरातील ही घटना आहे असं देखील म्हणलं जातं. जी पीडित मुलगी आहे ती पुण्यातील लॉ ची विद्यार्थिनी आहे. सध्या पुणे पोलीस पुढची पुढचा तपास हा करत आहे.
निश्चित रेवती, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.